ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
आपल्या महाराष्ट्रात शेती आणि फलोत्पादनाकरिता सिंचनाची व्यवस्था म्हणून शेततळ्यांची निर्मिती मोठ्या प्रमाणात केली जाते. खरं तर शेततळ्यातली मत्स्यशेती ही आर्थिकदृष्ट्या अत्यंत फायदेशीर असते, परंतु हा फायदा मिळवण्यासाठी हे तंत्रज्ञान सखोल माहीत असणं आवश्यक आहे. याची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी ईशा जगताप आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. आजचा आपला विषय आहे शेततळ्यातील मत्स्यशेती. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर उपस्थित आहेत मत्स्य विज्ञान महाविद्यालय उदगीरचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर अजय कुलकर्णी सर. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
सर, मी जसं सुरुवातीला म्हटलं की सिंचनाची व्यवस्था म्हणून शेततळ्यांची निर्मिती केली जाते, पण हे शेततळे म्हणजे नेमकं काय असतं याबाबत आपल्या चर्चेच्या सुरुवातीलाच आपल्याकडून जाणून घ्यायचंय.
शेततळे हे विशिष्ट आकारांचे तलाव अ, पावसाच्या पाण्याने साठवणुकीकरता तयार करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासनाचा हा प्रमुख कार्यक्रम राहिलेला आहे. अ, ह्या शेततळ्यातून अ, पाणी जे साठवणूक केली जाते, तर या अ, पाण्याद्वारे शेती आणि फलोत्पादनाकरिता सिंचनाची सोय म्हणून अ, केलेली आहे. ह्या शेततळ्यांचा वापर हा अ, सिंचनाकरता तर होतोच होतो, पण त्यासोबत मत्स्यपालनाकरता सुद्धा अ, अतिशय फायदेशीर ठरलेला आहे शेततळे. त्यामुळे शेततळे हे अ, अतिशय फायदेशीर आहेत आपल्या शेतकरी बांधवांसाठी, जेणेकरून अ, त्यातून त्यांना शेती तर उत्पादन मिळतंच आणि मत्स्यशेतीद्वारे सुद्धा त्यांना उत्पादन मिळतं. असे हे.
अगदीच अगदीच. म्हणजे आपण सांगितलं की पाण्याची साठवणूक करण्याकरिता शेततळ्यांची निर्मिती उपयुक्त ठरते. आता आपण शेततळ्यातील मत्स्यशेतीचा उल्लेख केलात, म्हणजे आता आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूया. शेततळ्यातील मत्स्यशेती म्हणजे नेमकं काय सर?
विविध आकारांचे शेततळे आहेत. त्या शेततळ्यांमध्ये आपण संवर्धनयोग्य पिलांची जोपासना करतो, त्यांचं संचयन करून आपण त्यांना बाजार विक्री योग्य करतो आणि त्यातून जे मत्स्योत्पादन आपल्याला मिळतं त्याला आपण शेततळ्यातील मत्स्यशेती असं म्हणतो.
आपण जर पाहिलं असेल तर शेततळे हे एक असू शकतात किंवा अनेक असू शकतात, म्हणजे नेमके किती असतात मला माहीत नाही. तर आपण किती शेततळ्यांची निर्मिती करू शकतो, त्यांचे आकार काय असू शकतात आणि शेतकरी बांधवांना त्यांचा फायदा काय होतो?
शेततळे हे विविध आकारांचे उपलब्ध आहेत, म्हणजे जागेच्या उपलब्धतेनुसार त्यांचा आकार आपण आकारामध्ये आपण ते तयार करू शकतो.
आणि संख्याही वाढवू शकतो.
हां, आणि त्यामध्ये पाहिलं तर आपण चोवीस मीटर बाय चोवीस, त्यानंतर तीस मीटर बाय तीस असेल, चौवेचाळीस मीटर बाय चौवेचाळीस आणि मोठ्यातला मोठा म्हणजे साठ मीटर बाय साठ मीटर या आकाराचे शेततळेची निर्मिती आपल्या महाराष्ट्र राज्यात झालेली आहे.
अच्छा,
आणि ह्या शेततळ्यांचा फायदा असा आहे की सिंचनाकरिता तर आपण आपल्याला पाणी आपण पुरवठा करतोच, त्याचप्रमाणे या शेततळ्यांमध्ये आपण मत्स्यपालन करून, मत्स्यशेती करून आपण मत्स्योत्पादन मिळवतो. ज्यावेळेस आपण मत्स्यशेती करतो त्यावेळेस त्यामध्ये आपण काही खतांचा वापर करतो आणि माशांच्या विष्ट मासे असल्यामुळे माशांची विष्ठाही त्यामध्ये जमा होते आणि त्यामुळे खतयुक्त पाणी या शेततळ्यांमध्ये तयार होतं.
म्हणजे माशांच्या विष्ठेतून खत निर्माण होतं.
हां, आणि खत आपण वापरतोच आहे यामध्ये, त्यामुळे असं खतयुक्त पाणी ज्यावेळेस आपण शेती आणि फळबागांकरता वापरतो त्यावेळेस त्यांची उत्पादकता वाढण्यास मदत होते, म्हणजे शेतीची उत्पादकता वाढते. त्याचप्रमाणे मत्स्योत्पादनातून सुद्धा आपल्याला ॲडिशनल इन्कम मिळतं. असं दुहेरी फायदा या मत्स्य शेततळ्यातील मत्स्यशेतीद्वारे शेतकरी बांधवांना मिळतो.
अगदीच, म्हणजे एकीकडे माशांची वाढ जोमानं होत असते आणि दुसरीकडे आपल्या शेतीसाठी, फळबागांसाठी खत उत्पादन सुद्धा या माशांमधून होत असतं. सर, आपण पाहिलं तर आपल्या घरात जी माशांची टाकी असते, जिला आपण फिश टँक म्हणतो, त्यातले मासे आणि आपण जेवणात जे मासे खातो ते मासे, या दोन्ही माशांच्या प्रजाती वेगवेगळ्या असतात. मग जेव्हा आपण शेततळ्यात मास मत्स्यपालन करतो, या माशांच्या प्रजाती कोणत्या असतात?
शेततळ्यामध्ये ज्यावेळेस आपण मत्स्यपालन करतो त्यावेळेस आपल्याला काही ठराविक असेच माशांची प्रजाती निवडल्या पाहिजेत की ज्या संवर्धन योग्य आहेत, म्हणजे त्यांची आपल्याला जलद गतीने वाढणारे असले पाहिजेत ते. त्यानंतर बाजारमध्ये त्यांना प्रचंड मागणी असली पाहिजे आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर भारतीय प्रमुख कार्प जे आहेत, कार्प जातीचे मासे जसं कटला, रोहू, मृगळ आहे, त्यानंतर सायप्रिनस हा एक मासा आहे, परदेशी मासा, त्यांचाही वापर आपण शेततळ्यातील मत्स्यशेतीसाठी करतो. त्याचप्रमाणे पंगॅशियस आणि गिफ्ट तिलापिया या माशांचा सुद्धा आपण वापर मत्स्यशेतीसाठी करतोय. हे मासे खाण्यायोग्य आहेत म्हणून बाजारामध्ये त्यांना जास्त मागणी आहे आणि हे मा या माशांचं वैशिष्ट्य असं की त्यांची म्हणजे राज्यामध्ये सर्वत्र ठिकाणी त्यांना खूप प्रचंड मागणी आहे आणि संवर्धन योग्य आहेत, खाण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत, त्यांना बाजारभावसुद्धा आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यावेळेस त्यांना बाजारपेठेमध्ये मागणी आहे असे मासे आपण निवडले पाहिजेत.
म्हणजे विविधोपयोगी असल्यामुळेच ही शेती आज आर्थिकदृष्ट्या फायद्याची ठरते.
बरोबर.
जेव्हा आपण फिश टँकमध्ये मासे ठेवतो तेव्हा त्यांच्यासाठी उपयुक्त अशी वातावरण निर्मिती करावी लागते, म्हणजे पाणी वाहतं राहील अशी व्यवस्था करावी लागते, त्यांच्यासाठी लहान लहान झुडुपं लावावी लागतात. त्याप्रमाणे शेततळ्यात जेव्हा आपण मत्स्यपालन करायचं ठरवतो तेव्हा पूर्वतयारी काय करायची असते?
अ, पूर्वतयारी जसं आपण शेतीमध्ये बघतो की अ, शेतीमध्ये पूर्वतयारी करतात, मशागत केली जाते, नांगरणी केली जाते, त्याचप्रमाणे आपण मत्स्यशेतीमध्ये सुद्धा आपल्याला काही पूर्वतयारी करणं गरजेचं आहे. ज्यामध्ये आपण प्रामुख्याने बघतो की अ, पाणी ज्यावेळेस आपण शेततळ्यामध्ये घेतो त्यावेळेस अ, काही उपद्रवी मासेचा शिरकाव तिथे होऊ शकतो, काही कीटक अ, त्या शेततळ्यामध्ये येऊ शकतात जे की आपल्या अ, संवर्धनयोग्य माशांसाठी हानिकारक असतात.
बरोबर.
तर ह्या माशांचा, या उपद्रवी अ, घटकांचा आपल्याला नायनाट तिथे केला पाहिजे. तर त्यासाठी आपण जाळीच्याद्वारे हे मा हे जे उपद्रवी मासे म्हणा किंवा प्राणी आहेत यांना आपण काढून टाकलं पाहिजे, त्याच्यातून त्याचं निर्मूलन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे अ, हे केल्यानंतर आपल्याला म काही खतांची मात्रा देणं आवश्यक आहे की ज्यातून नैसर्गिक खाद्य हे तयार होईल माशांना, कारण नैसर्गिक खाद्यावरती माशांची वाढ ही अवलंबून असते. त्यामुळे सुरुवातीला आपण अ, शेणखत म्हणा किंवा सिंगल सुपर फॉस्फेट आहे, युरिया आहे, यांची योग्य मात्रा आपण सुरुवातीला देणं गरजेचं आहे. आणि हे खतांची मात्रा दिल्यानंतर एक सात ते आठ दिवसाच्या कालावधीनंतर तलावातील पाण्याचा रंग फिकट हिरवा व्हायला लागतो. अ, याचा अर्थ असा की त्याच्यामध्ये अ, वनस्पती अ, प्लवंग म्हणजे प्लवंगाची निर्मिती सुरू झालेली आहे आणि यानंतर मग आपण मत्स्यबीज संचयन करण्यासाठी आपला तलाव तयार आहे.
अगदीच, म्हणजे पाण्यातले जे जंतू असतील, कीटक असतील ते बाहेर काढून म्हणजे पाणी अतिशय स्वच्छ करून आणि खत टाकून म्हणजे आपल्या माशांसाठी अन्नाची व्यवस्था करून मग आपण बीजसंचयन करू शकतो. बीजसंचयन म्हणजे आपण आपल्या मासे आता सोडू शकतो. ही प्रक्रिया नेमकी कशी असते?
सोडू शकतो.
आपले माशांचे बीज पाण्यात एकजीव कसे करावे?
अ, मत्स्यबीज संचयन हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे मत्स्यशेतीतला, कारण अ, व्यवस्थित पद्धतीनेच मत्स्यसंचयन झालं पाहिजे. अ, कोणत्या माशांची प्रजाती आपण सोडणार आहोत ती त्या माशांची पिले आरोग्य त्याचं पाहिलं पाहिजे, म्हणजे सशक्त असले पाहिजे, त्याची अ, निरीक्षण आपण आधीच करून घेतलं पाहिजे. आणि ज्यावेळेस हे माशांची पिल्लं म्हणजे बोटुकली साधारणतः आपल्याला अ, शेततळ्यांमध्ये ज्यावेळेस आपण अ, मत्स्यबीज सोडतो ते साधारण बोटुकली या आकाराचेच असले पाहिजेत, कारण त्याची वाढ झपाट्याने नंतर होते. बोटुकली म्हणजे सा-, त्याचा आकार हा बोटुकलीच्या बोटाच्या काडी एवढा बोटा एवढा असतो, साधारण दीड ते दोन इंचाप्रमाणे एवढ्या आकाराचा असतो.
बोटा एवढा असतो. अच्छा,
आणि हे ज्यावेळेस अ, बीज आपल्याकडे येतं, प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये येतं, त्यामध्ये ऑक्सिजन पॅक वगैरे करून दिलं जातं. पण जिथून आपण आणतो तिथून तिथल्या पाण्या पाणी आणि आपल्या शेततळ्यातल्या पाण्यामध्ये थोडीशी भिन्नता असू शकते.
त्यामुळे ते तिथलं आणलेलं मत्स्यबीज आपण पहिल्यांदा त्यांना अनुकूलन करून घेणं गरजेचं आहे आपल्या शेततळ्यातल्या पाण्याशी. मग त्यासाठी आपण आणलेल्या पिशव्या ज्या आहेत मत्स्यबीजांच्या त्या पहिल्यांदा आपल्याला तलावाच्या पा पृष्ठभागावरती तरंगत ठेवावे लागतील, जेणेकरून पाण्याचं तापमान थोडंसं अनुकूलन होईल, रु एकरूपता येईल. आणि त्यानंतर मग तलावातलं पाणी आपण पिशव्यांमध्ये आपण थोडं थोडं टाकायचं आहे, जेणेकरून पाण्यातले जे घटक आहेत त्यांचं पण अनुकूलन व्हायला पाहिजे.
बरोबर.
कारण नवीन ठिकाणावरनं बीज आलेलं असतं आणि शेततळ्याचं वातावरण वेगळं असू शकतं, त्यामुळे ती भिन्नता येऊ शकते. तर त्यामुळे ते एकरूप झालं पाहिजे मत्स्यबीज वातावरण तिथल्या वातावरणाशी, म्हणून ही प्रक्रिया आपण केली पाहिजे. आणि त्यानंतर आपण ज्या पिशव्या ज्या प्लास्टिकच्या आपण ठेवलेल्या आहेत त्याचे तोंड उघडून हळूवारपणे मत्स्यबीज आपण संचयन केलं पाहिजे, सो हळूवारपणे आपण शेततला तळ्यामध्ये सोडलं पाहिजे. आणि मत्स्य संचयनामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस आपण संचयन केलं पाहिजे.
म्हणजे थंड वातावरण असतं तेव्हा?
नक्कीच, कारण सकाळच्या वेळेस थंड वातावरण असतं आणि दुपारी थोडंसं वातावरण तापमान वाढलेलं असतं, त्यावेळेस मग माशा मत्स्यबीजांना थोडंसं अडचणीचं होऊ शकतं. त्यामुळे ती एक आपण काळजी घेतली पाहिजे. सकाळी किंवा संध्याकाळी ज्यावेळेस थंड वातावरण असेल त्यावेळेस आपण ते संचयन केलं पाहिजे.
आमची माती आमची माणसं.
जसं सुरुवातीला आपण सांगितलं की आपण मासे सोडण्यापूर्वीच खाद्य निर्मिती करायला हवी, मग माशांच्या वाढीच्या काळात तर त्यांना वेळोवेळी खाद्य देणं अत्यावश्यक असणारच. हे खाद्य आणि खतं व्यवस्थापन कसं करावं?
माशांचा हा जो मत्स्यशेतीमध्ये जो संवर्धन कालावधी आहे, या पूर्ण संवर्धन कालावधीमध्ये माशांना खाद्य पुरवठा झाला पाहिजे. त्यामध्ये त्या प्रामुख्याने आपण दोन पद्धतीचं खाद्य इथे बघतो. एक तर नैसर्गिक खाद्य जे की प्लवंग आहे आणि जे की आपण खतांच्या द्वारे आपण निर्मिती करतोय. सुरुवातीला जसं सं मत्स्यबीज संचयनापूर्वी आपण खत दिलेले आहे, पण त्यानंतरच्या कालावधीमध्ये नैसर्गिक खाद्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला अधूनमधून टप्प्याटप्प्याने आपल्याला खत टाकणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपण शेणखत आहे, सिंगल सुपर फॉस्फेट आहे, युरिया आहे, याचा आपण वापर करतो. शक्यतोवर मत्स्यबीज संचयनानंतर आपण फक्त ऑर्गॅनिक खताचाच वापर केला पाहिजे, कारण मत्स्यबीज आतमध्ये तलावामध्ये असतं. त्या केसमध्ये आपण शेत शेणखत आपण वापरलं पाहिजे. आपण ताजं शेण जर असेल तर त्याचासुद्धा आपण मात्रा देऊ शकतो तिथे. साधारणतः आठवड्याला आपण एक दहा किलो ताजं शेण जरी आपण स्लरीच्या माध्यमातून जरी दिलं तरी ते पुरेसं ठरू शकतं. आणि खतांची मात्रा व्यवस्थितपणे केली पाहिजे. दुसरा भाग असा आहे खाद्य व्यवस्थापनामध्ये की अतिशय महत्त्वाचा भाग आहे हा खाद्य व्यवस्थापन, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर पन्नास ते साठ टक्के आपला एकूण खर्चाचा जो भाग आहे तो या खाद्य व्यवस्थापनामध्ये होतो.
अशा या खाद्य व्यवस्थापनामध्ये आपण कृत्रिम खाद्याचा पुरवठा करतो आणि कृत्रिम खाद्यामध्ये मग आपण भाताचा कोंडा आहे आणि शेंगदाणा पेंड याचा प्रामुख्याने वापर केला जातो, ज्यामध्ये आपण सत्तर टक्के भाताचा कोंडा वापरतो आणि तीस टक्के आपण शेंगदाणा पेंड वापरतो. त्याशिवाय मग आपण इतरही घटक आपण तिथे देऊ शकतो. काही ठिकाणी आपण जर आपल्याला कंपनीचं जर खाद्य जर का उपलब्ध होत असेल तर त्याचासुद्धा आपण इथे वापर करू शकतो. अशा पद्धतीने खाद्य व्यवस्थापन आपण क करू शकतो. यामध्ये अजून एक मुख्य सांगायचं म्हणजे आपण खाद्य नियमितपणे दिलं पाहिजे माशांना, कारण आणि ठराविक वेळेस म्हणजे दिवसातून कमीत कमी दोन वेळेस तरी आपण खाद्य सकाळीच्या वेळेस आठ ते नऊच्या दरम्यान आणि संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान एकदा आपण खाद्य दिलं पाहिजे नियमितपणे. आणि त्याशिवाय खाद्य व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने खाद्य देतोय, कुठल्या पद्धतीने देतोय ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता अलीकडे आपण फीडिंग ट्रेमध्ये पण दिलं जातं खाद्य, तसंच बॅग फीडिंग जे म्हणतो की पिशवीमधून सुद्धा आपण खाद्य माशांना देतो. तर ते अतिशय म्हणजे उपयुक्त पद्धती आहेत या, की ज्या म्हणजे पिशवीतून आपण जे खाद्य देणार आहोत तर त्याचा बरोबर वापर हा माशांकडून होतो.
सर, खरं तर या पद्धतींविषयी मला माहीत नाहीये, त्याबद्दल सविस्तर सांगाल का?
पिशवी म्हणजे बॅग फीडिंगमध्ये आपण काय करतो की प्लास्टिकच्या बॅग्स आपण घेतोय, त्याच्या खाली आपण छिद्र छोटे छोटे छिद्र केले जातात आणि त्या छिद्रातून मासे हे खाद्य खात असतात.
अच्छा,
तर त्याचा दुहेरी फायदा असा आहे की जेवढं आवश्यक आहे तेवढं खाद्य आपण माशांना पुरवू शकतो त्यामध्ये. म्हणजे आणि दुसरं खाद्य आहे की त्या खाद्या पिशवीच्या खाद्य पद्धतीमधून म्हणजे अनावश्यक सुद्धा आपण अपव्यय टाळू शकतो.
म्हणजे ते खाद्य थेट माशांच्या तोंडात जातं, त्यामुळे ते खाली पडत नाही.
तोंडात जातं, खाली पडत नाही. आणि अनावश्यक पद्धतीने जर का खाली पडलं जमा राहिलं खाद्य तर त्यामध्ये पाण्याचं प्रदूषण वाढण्याची शक्यता असते, मग त्या इतर प्रॉब्लेम्स.
बरोबर. म्हणजे अन्नाचाही अन्न सुद्धा वाया जाऊ शकतं आणि त्यातून काही रोगराई सुद्धा निर्माण होऊ शकते.
हां, आणि खाद्याचा उपयोग बरोबर पद्धतीने होऊ शकतो.
हं. अगदी अगदी. आणि जी दुसरी पद्धत सांगितली ते तुम्ही?
फिशिंग ट्रेमध्ये येतं, ट्रेमध्ये सुद्धा आपण हे खाद्य देऊ शकतो की मासे येऊन म्हणजे पाण्यामध्ये आपण ते थोडेसे खोल असे हे ठेवायचे की जेणेकरून माशांना येऊन ते खाद्य खाऊन जाता आलं पाहिजे अशा पद्धतीने. पण बॅग फिडिंग ही जास्त रिझल्ट ओरिएंटेड आहे असे मला वाटतं, की ज्याच्यातून खाद्याचा वापर हा व्यवस्थित पद्धतीने होऊ शकतो. आपल्याला हे पण कळतं की माशांना दिलेलं खाद्य हे आवश्यक प्रमाणात आहे की नाही, म्हणजे ते सुद्धा आपण त्या प्रमाणात खाद्यात कमी जास्त आपण वाढ करू शकतो.
बरोबर. सर, मग अशा प्रकारे पाणी व्यवस्थापनही महत्त्वाचं असेल. जसं माशांच्या वाढीसाठी त्यांना खतं आणि खाद्य वेळोवेळी देणं आवश्यक आहे, त्याचप्रमाणे पाणीही महत्त्वाचं आहे. पाणी व्यवस्थापन कसं करावं?
मत्स्यशेतीमध्ये ज्यावेळेस आपण बघतो की त्याचं यश जे आहे ते एकूण आपण जे व्यवस्थापन करतो त्यावरती अवलंबून आहे.
आणि या व्यवस्थापनामध्ये खाद्य व्यवस्थापन इतकंच पाण्याचं व्यवस्थापनसुद्धा महत्त्वाचं आहे. कारण ज्या पाण्यामध्ये, शेततळ्याच्या पाण्यामध्ये आपण मासे माशांचं आपण संवर्धन करतो त्यामध्ये मुख्यतः पाण्यातले जे घटक आहेत, जसं की प्राणवायू आहे, सामू आहे, पाण्याचा सामू आहे, हार्डनेस आहे, असे अनेक पारदर्शकता आहे, काही घटक आहेत की ते योग्य प्रमाणात राहणं अतिशय गरजेचं आहे. कारण ऑक्सिजन, जसं प्राणवायू आपण म्हणतो की तो त्या प्रमाणातच असला पाहिजे. साधारणतः तीन ते हां ऑक्सिजन तीन ते पाच मिलीमीटर मिलीग्राम पर लिटर या प्रमाणातच तो असला पाहिजे.
म्हणजे ऑक्सिजन.
तर ज्या ज्या वेळेस आपण पाणी बदलतो, त्यामध्ये पाणी घेतो, त्यानंतर हे हे घटक त्या प्रमाणात आहेत की नाही याची आपण खात्री करणं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस शेतांना फळबागांकरता पाणी वापरायचं असतं त्यावेळेस आपण जेवढं पाणी फळबागांकरता किंवा सिंचनासाठी वापरलेलं आहे तेवढं पाणी परत आपण शेततळ्यामध्ये आपण घ्यायचं आहे, जेणेकरून आपले संवर्धनसुद्धा योग्य पद्धतीने चालू राहील. तर याचा एक समतोल आपल्याला साधायचा आहे पाण्याच्या व्यवस्थापनामध्ये.
आपण मगाशी सांगितलं की या माशांना बाजारभाव मोठा मिळतो आणि ते खाण्यासाठी खूप मागणी मिळते. अर्थातच जर ते आपल्या मानवी जीवनाच्या म्हणजे आपल्या पोटात जाणार आहे तर त्यांचं आरोग्य तेवढं चांगलं असणं आवश्यक आहे आणि त्याची काळजी आपणच घ्यायला हवी. जशी पिकांवर एखाद्या रोगराईची प्रा रोगराईचा प्रादुर्भाव होतो त्याप्रमाणे माशांनाही एखादा रोग लागू शकतो, तो लागू नये आणि जर एखादी रोगराई झालीच तर त्यापासून त्यांचा आपल्या माशांचा बचाव कसा करावा सर? म्हणजे एकूणच मत्स्यपालनामध्ये अशा प्रकारच्या शेततळ्यातील मत्स्यपालनामध्ये आरोग्य व्यवस्थापन कसं करावं?
मत्स्यशेतीमध्ये आपण पाण्याचं व्यवस्थापन पाहिलं आहे, खाद्याचं व्यवस्थापन पाहिलेलं आहे. जर जितक्या चांगल्या पद्धतीने आपण ते व्यवस्थापन केलं तर तेवढ्याच चांगल्या पद्धतीचं आरोग्य हे माशांचं तिथे आपल्याला मिळणार आहे.
बरोबर आहे.
त्यासाठी पाणी आणि खाद्य उत्तम दर्जाचंच आपण दिलं पाहिजे. ते नियमितपणे आपण त्याची तपासणी केली पाहिजे. आरोग्य व्यवस्थापनामध्ये आपण मासे जे संवर्धन कालावधीमध्ये माशांची तपासणीसुद्धा करणं गरजेचं आहे ठराविक कालावधीमध्ये. मग तलावामध्ये आपण जाळी मारून जाळीच्याद्वारे आपण माशांना हे केलं पाहिजे, बघितलं पाहिजे की मासे आहे ते तंदुरुस्त आहेत की नाही, म्हणजे निरोगी आहेत की नाही, किंवा त्यांची वाढ चांगली होते की नाही, कारण त्या त्या एक दोन महिन्यानंतर झालेली वाढ ही योग्य आहे की नाही, चार महिन्यानंतर झालेली ही वाढ त्याप्रमाणे ती योग्य आहे की नाही.
म्हणजे किती असायला हवी नेमकी वाढ सर साधारण?
आता आपण आपला जर त्या त्या आपण जी प्रजाती वापरणार आहोत त्याच्यावरती ते अवलंबून आहे. जसं आता कार्प मासे ज्यावेळेस आपण बघतो, कटला, रोहू, मृगल, साधारण त्यांचा संवर्धन कालावधी हा दहा ते बारा महिन्याचा असतो. तर मग दर दोन महिन्याला जरी आपण तपासणी केली तरी आपल्याला एक अंदाज येऊ शकतो की आता पाव किलोचे मासे झालेले आहेत, अर् अर्धा कालावधी झाला की आपल्याला साधारण अर्धा किलोचे मासे होणे अपेक्षित असतात. त्यावरून आपल्याला कळेल की आपली संवर्धन योग्य पद्धतीने चालू आहे आणि माशांचं आरोग्यसुद्धा व्यवस्थित चालू आहे. हे आपल्याला करणं गरजेचं आहे. नियमित तपासणी फार महत्त्वाची गोष्ट आहे.
आणि दुसरी गोष्ट अशा याच्यामध्ये की जसं तुम्ही म्हणालात की काही रोग होण्याची शक्यता आहे, तर तुलनेने तसं कमी आहे. जर आपलं व्यवस्थापन जर खूप चांगलं असेल, पाण्याचं असेल, खाद्य व्यवस्थापन असेल, तर रोगराई होण्याची शक्यता फार कमी आहे.
ही चांगली बाब आहे.
हां, पण कधी क्वचित प्रसंगी होऊ शकतं, ज्यामध्ये की एखादा जीवाणूचे ला लागण होऊ शकते माशांना, बाधा किंवा बुरशीजन्य एखादा रोग होऊ शकतो. त्याचप्रमाणे प काही परजीवी आहेत, ज्यामध्ये की मुख्यतः असे ऑर्ग्युलोसिस नावाचं आमच्या याच्यामध्ये येतात बऱ्याच ठिकाणी. ज्यावेळेस आपण पोल्ट्री खत वापरतो त्या केसमध्ये परजीवींचं सुद्धा हे होतं, तिथे लागा बाधा होते, तिथे लागण होते. अशा वेळेस मग आपण काही म्हणजे गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत की तज्ज्ञांचा आपण सल्ला घेतला पाहिजे इथे की कुठल्या प्रकारची बाधा झालेली आहे, काय नेमकं कुठलं लागण झालेली आहे, तर त्याप्रमाणे त्यांना जर जीवाणूची लागा बाधण झालेली असेल तर आपल्याला त्या पद्धतीचं तिथे औषधोपचार करणं गरजेचं आहे. परजीवी जसं आर्ग्युलस असेल तर एखादं कीटकनाशक असेल तर त्याचा आपल्याला सुद्धा काही प्रमाणात वापर करता येतो तिथे. आणि काही या केसमध्ये आपल्याला आरोग्य व्यवस्थापनामध्ये एक गोष्ट महत्त्वाची की काही ठराविक जसं की पोटॅशियम परमँगनेट असेल, चुना असेल, याचा आपल्याकडे उपलब्धता कायमस्वरूपी असावी, कारण हे आपल्याला कधी कधी आपल्याला आवश्यक पडू शकतात हे. तर अशा वेळेस आपल्याला जसं मी परजीवांचं जे म्हणालो की आर्ग्युलस म्हणून एक आहे, तर तो माशांना बऱ्याच ठिकाणी पाहण्यात येतो तो तर तो माशांचं रक्त शोषून घेतो आणि त्यामुळे मासे अशक्त होतात आणि बऱ्याच वेळेस त्याची लागण जास्त प्रमाणात होऊ शकते आणि मग माशांची मृत्यूसुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ शकते. अशा वेळेस मग आपल्याला आपल्याकडे काही कीटकनाशकसुद्धा आपण थोड्या प्रमाणात त्याचा वापर करू शकतो, पण ते योग्य प्रमाणात वापर झाला पाहिजे. म्हणून आपण तज्ज्ञांचा मात्र इथे सल्ला घेणं खूप गरजेचं आहे.
आमची माती आमची माणसं.
आपण जसं सांगितलं की खतं, खाद्य आणि पाणी व्यवस्थापन व्यवस्थित असेल तर माशांचं आरोग्य उत्तम राहू शकतं. परंतु सर, व्यवसाय म्हटला की चढ उतार येणारच, म्हणजे काही अडचणी येऊ शकतात, त्यासाठी आपण तयार राहायला हवं जर आपल्याला हा यशस्वी व्यवसाय करायचा असेल तर. शेततळ्यातील मत्स्यशेतीत कोणत्या साधारण समस्या येऊ शकतात आणि त्यावर उपाययोजना काय आहेत?
काही समस्यां समस्या येऊ शकतात, जसं की आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी शेततळ्यांमध्ये शेवाळं होण्याचं प्रमाण आढळून आलेलं आहे. काही ठिकाणी जास्त प्रमाणात शेवाळं तयार होतं आहे. ज्यावेळेस शेवाळं प्रमाण शेवाळाचं प्रमाण ज्यावेळेस जास्त होतं त्यावेळेस काय होतं की प्राणवायूचं प्रमाण कमी होतं, कारण हे शेवाळं प्राणवायू शोषून घेतात आणि माशांसाठी हे प्राणवायूचं प्रमाण कमी होतं आणि अशा वेळेस मग माशांवरती स्ट्रेस येतो. तर त्यामुळे शेवाळं आपल्याला त्या तलावातून काढून टाकणं खूप गरजेचं असतं. हा एक प्रमुख समस्या शेतकरी बांधवांकडे नेहमी पाहण्यात येते.
हो.
अशा वेळेस आपण मग जाळीच्या सहाय्याने सुद्धा आपण हे शेवाळ आपण काढून टाकलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे चुनासुद्धा आपण तिथे वापरला पाहिजे. जर आपण एकरी आपण जर शेततळं असेल आपलं तर त्याप्रमाणे आपण चुन्याचा वापरसुद्धा तिथे केला पाहिजे, जेणेकरून शेवाळावरती आपलं कंट्रोल होईल. जैविक पद्धतीने सुद्धा आपण चंदेरा मासा जसा आहे, सिल्वर कार्प आपण म्हणतो की जो वनस्पती प्लवंगवरती खाद्य असतं त्याचं, तर जैविक पद्धतीने सुद्धा आपण नियंत्रण करू शकतो. तर शेवाळावरती आपण ही एक समस्या आहे.
चुन्याचा वापर कसा करू शकतो सर?
चुना आपण पाण्यात मिसळून आपण डायरेक्ट त्याच्यात टाकू शकतो. तर एक एक एकरामध्ये आपण पन्नास ते शंभर किलो या प्रमाणामध्ये आपण, म्हणजे ज्या प्रमाणात शेवाळाचं जास्त प्रमाण असेल त्याप्रमाणे आपण ते पाण्यात मिसळून आपण शेततळ्यामध्ये टाकू शकतो.
टाकू शकतो. अगदीच, म्हणजे तळ्यातलं पाणी जेवढं स्वच्छ तेवढं उत्पादन जास्त, असं हे गणित आहे.
पाणी फिकट हिरवं असलं पाहिजे आपल्या शेततळ्याचं, कारण फिकट हिरवं याचा उद्देशच असा आहे की त्यामध्ये प्लवंग निर्मिती चांगली आहे.
फिकट हिरवं. अगदीच अगदीच नैसर्गिक खाद्य असायला हवे, परंतु इतर कोणते कीटक ज्याने आपल्या माशांच्या वाढीत बाधा येईल असे कोणते कीटक नसावे, शेवाळं नसावं.
नसावं. हां.
सर, जसं मी सुरुवातीला म्हणाले की शेततळ्यातली मत्स्यशेती ही आर्थिकदृष्ट्या प्रचंड फायद्याची आहे, तर आता आपण या अर्थगणिताकडे येऊया. या प्रकारच्या मत्स्यशेतीसाठी किती खर्च होतो, त्यातून किती उत्पन्न मिळतं आणि खर्च वगळून किती नफा मिळतो?
शेततळ्यामधील जी मत्स्यशेती आपण करतो ती नक्कीच फायदेशीर आहे. ज्यावेळेस आपण बघितलं की वेगवेगळ्या आकारांचे शेततळी आहेत, जसे की तीस मीटर बाय तीस मीटरचं शेततळं आहे, एक एकरचं म्हणजे चाळीस गुंठ्याचे सुद्धा शेततळी आपल्याकडे आहेत. तर ज्या जेवढ्या प्रमाणात जेवढ्या आकाराचं शेततळं आहे त्याप्रमाणे त्याचं उत्पादन, मत्स्योत्पादन असणार आहे आणि त्याचा आर्थिक नफा असणार आहे. एकरी जर आपण पाहिलं म्हणजे चाळीस गुंठ्याच्या शेततळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर साधारण वर्षाकाठी आपण कार्प माशांच्या म्हणजे भारतीय प्रमुख कार्प माशांच्या आपण जर पाहिला तर त्याच्यामध्ये आपल्याला दीड ते दोन लाख इतका आपल्याला निव्वळ नफा मिळू शकतो. आणि ज्यावेळेस आपलं शेततळं तीस मीटर बाय तीस मीटरच्या आकाराचं असेल तिथे आपल्याला पन्नास ते साठ हजार वर्षाकाठी आपल्याला मिळू शकतात निव्वळ नफा, सगळा खर्च जाता एवढा आपल्याला मिळेल. त्याचप्रमाणे आपण पंगॅशियस आणि गिफ्ट तिलापिया या प्रजातींचं ज्यावेळेस आपण संवर्धन करतो त्यावेळेस नफ्याचं प्रमाण त्याहीपेक्षा जास्त होतं, म्हणजे तीन लाखापेक्षा सुद्धा आपण जास्त एकरी आपण आर्थिक नफा, निव्वळ नफा आपण मिळवू शकतो.
सर, आपण या शेतीबाबत अगदी सुरुवातीपासून म्हणजे प्रजाती कशा निवडाव्या, आपण पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन कसं करावं, तिथपासून ते अगदी आपल्याला अपेक्षित उत्पन्न किती असू शकतं याबाबत सविस्तर माहिती दिलीत. हा विषय खरं तर खूप व्यापक आहे, पण आता आपण कार्यक्रमाच्या समारोपाकडे आलेलो आहोत. सर, जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करू इच्छितो की आपल्या प्र शेतीमध्ये शेततळे असणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे आपण शेततळ्याची निर्मिती करून घ्यावीच आणि इतकं महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की बऱ्याच वेळेस आपल्या भागामध्ये पाऊस होतो, पण कधी बऱ्याच वेळेस असंही पाहण्यात येतं की पाऊस नाही आहे, तर अशा वेळेस हेच शेततळ्यातलं पाणी आपल्याला शेतीकरता फार आपल्या उपयुक्त ठरलेलं आहे. त्यामुळे शेततळी असणं अतिशय गरजेचं आहे, जणू काही आपल्याला हे वरदान आहे. आणि शेततळी जसे आपल्याकडे आहे तर ते शेततळी फक्त पाणी साठवणुकीकरताच आपण ते मर्यादित न ठेवता त्याचा जर का वापर आपण मत्स्यपालनासाठी, मत्स्यशेतीसाठी जर केला तर आपल्याला त्याद्वारे ॲडिशनल इन्कम आपल्या त्यामुळे त्याच्यातून मिळतं. आणि जसं आपण पाहिले की शेती सोबत शेतीपूरक हा व्यवसाय आहे हा मत्स्यशेतीचा, की यात लागणारे जे सगळे घटक आहेत महत्त्वाचे इनपुट ज्याला आपण म्हणतो ते आपल्या शेतीच्या व्यवसायातूनच आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्यामुळे करण्यासाठी अतिशय सुलभ आहे आपल्याला. म्हणजे खतपासून असेल, खाद्य असेल म्हणा, फक्त बीज आपल्याला बाहेरून आणायचं आहे, बाकी सगळ्या गोष्टी आपल्या शेती शेताच्या बांधावरतीच उपलब्ध असतात. त्यामुळे माझं आव्हान असं असेल, विनंती अशी आहे सर्व शेतकरी बांधवांना की त्यांनी शेततळ्याची निर्मिती करावी आणि त्या शेततळ्यांमध्ये मत्स्यशेती करून आपला आर्थिक नफा त्यांनी करून घ्यावा, असं मी ते इथे सांगू इच्छितो.
अगदीच अगदीच. म्हणजे आपल्या पिकांच्या जोमाच्या वाढीसाठी, पाणी साठवून ठेवण्यासाठी, टिकवून ठेवण्यासाठी शेततळ्यांची निर्मिती आवश्यक करावी आणि शक्य असल्यास त्यात मत्स्यपालन करावं, त्यातून अधिकचं आर्थिक उत्पन्न मिळवावं, असा महत्त्वपूर्ण संदेश आज आपल्याला सरांनी दिलेला आहे. सर, आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात आणि आम्हाला एवढं सखोल मार्गदर्शन केलं त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीकडून मी आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.